लहुजी संघर्ष सेनेतर्फे राज्य युवक अध्यक्ष स्वप्नील सपकाळे यांच्या माध्यमातून शिवतीर्थ मैदान येथे आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्यात आले आहे. यामधील प्रमुख मागण्या अशा आहेत की सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मातंग समाजाला अबकडनुसार स्वतंत्र आरक्षण मिळावे असे मान्य केले आहे, तरी त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने केली नाही. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या. बॅड कलाकारांना दरमहा दोन हजार मानधन देण्यात यावे. मातंग समाजातील झाडू व्यावसायिकांना स्टॉल स्टॉल देण्यात यावे. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, ग्रामपंचायतमध्ये मातंग समाजाच्या प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला नोकरी मिळावी. अनेक वर्षापासून मातंग समाज हा आपल्या मागण्यांपासून वंचित आहे. या प्रलंबित मागण्यांसाठी राज्य आरक्षणावर निर्णय घेऊन मागणी मान्य करण्यात यावी. या विविध मागण्यांसाठी तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कार्यकिर्दी ही जगाच्या पलीकडे असून भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून मोठा वाटा आहे. त्यांचं साहित्य फार मोठं असून राज्य सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. या विविध मागण्यांसाठी लहुजी संघर्ष सेना यांच्या माध्यमातून लहुजी संघर्ष सेनेचे राज्य युवक अध्यक्ष स्वप्नील सपकाळे यांच्या माध्यमातून आमरण उपोषण यावेळी करण्यात आले आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते नामदेव मोरे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश अंबोरे, सामाजिक कार्यकर्त्या आशाताई अंबोरे, मुकेश कांबळे, हेमंत कांबळे, हिलाल नरसाडे, राजेंद्र साळवे, शामराव शामराव खैरनार, गुरुदास भालेराव, सुभाष पगारे, कैलास जाधव, रामचंद्र काळोखे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
एस सी कॅटेगरीमध्ये एकोणसाठ जाती आहेत आणि त्या जातीपैकी आमच्या मातंग समाजाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी जो आमचा तरुण असेल, आमची तरुणाई असेल, आम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी प्रगती आमच्या मुलांची होत नाही. आणि यासाठी आम्हाला आमच्या आमच्या मागण्या एकच आहे की आम्हाला अबकड उपवर्गीकरण द्यावं आणि तात्काळ ते द्यावं. आणि ज्या सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट रोजी जो आदेश दिला आहे, जो त्यांनी निकाल दिला आहे, त्या निकाल त्यांनी स्पष्ट म्हटलेला आहे की तुम्ही म्हणजे मातंग समाजाला एस सी म्हणजे एस सी कॅटेगरीमध्ये तुम्ही म्हणजे वर्गीकरण करावं. यासाठी राज्य सरकारने याची तात्काळ अंमलबजावणी अंमलबजावणी करावी आणि आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी मंत्रालयावरती थेट आमचा या ठिकाणी मोर्चा आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने नेणार आहोत. माझं नाव आहे स्वप्नील शेनपडू सपकाळे, लहुजी संघर्ष सेना राज्य अध्यक्ष.
मातंग समाजाच्या अ ब क मातंग समाजाला अ ब क ड या वर्गीकरण तात्काळ झालं पाहिजे. आणि जे आता राज्य सरकारने एक तारखेला जे जाहीर केलेलं आहे, परंतु आतापर्यंत शासनाने अंमलबजावणी केली नाही, त्यासाठी हे अमर उपोषण चालू आहे. आणि स्वप्नील दादा या ठिकाणी अमर उपोषणला बसलेले आहेत. त्यांना आम्ही सर्व संघटना या ठिकाणी त्यांच्या पाठिंबा देत आहे. आम्ही लहुजी ब्रिगेडकडनं त्यांना आमचा पाठिंबा आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारत रत्न पुरस्कार जाहीर झाला पाहिजे एवढी आमची मागणी. आणि जर कधी त्यांनी लवकर आमच्या मागण्यांना अंमलबजावणी केली नाही तर आम्ही मोठं आंदोलन म मुंबईला नेणार.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो मातंग समाजसह ज्या इतर जाती आहे, अनुसूचित जाती, यांना वर्गीकरण करता येते असे निदर्शन केलेले आहे. सात न्यायमूर्तींच्या या समितीमध्ये हा निर्णय देण्यात आलेला असून या निर्णयाची अंमलबजावणी राज्य शासनाने त्वरित करावी यासाठी हे आंदोलन, हे उपोषण, अन्नत्याग सुरू आहे. माझी शासनाला विनंती आहे की जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश हा त्वरित जाहीर करून या एकोणसाठ जातीला त्यांच्या न्याय हक्काला न्याय द्यावा, अशीच आजच्या रोजी या उपोषणस्थळी मी शासनाला विनंती करतो.